सन मराठीवरील हुकुमाची राणी ही मालिका अल्पावधीतच लोकप्रिय झाली. पाहूया यातील इंद्राच्या आईबद्दल. मालिकेत इंद्राच्या हक्कासाठी धडपडणारी त्याची आई म्हणजेच मालती महाडिक. खऱ्या आयुष्यात इंद्राच्या आईचं नाव आहे Ankita panvelkar. 29 ऑगस्टला तिचा वाढदिवस असतो. पुण्यातील NMV कॉलेजमधून तिने आपलं शिक्षण पूर्ण केलं. अंकिताच्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात एकांकिकेपासून झाली. त्यानंतर तिने मालिका आणि चित्रपटांद्वारे आपल्या अभिनयाची छाप सोडली. असं सासर सुरेखबाई या चित्रपटाद्वारे ती घराघरात पोचली. कलर्स मराठीवरील लोकप्रिय मालिका बाळूमामाच्या नावानं चांगभलं या मालिकेत तिने सुंदराबाईचं पात्र साकारलं. या भूमिकेचं अत्यंत कौतुक झालं. बाळूमामांची आई होऊन तिने संपूर्ण महाराष्ट्राचं मन जिंकलं. कमी वयात एका आईचं पात्र तिने पडद्यावर उत्तमरित्या वठवलं. आजही सुंदराबाई म्हटलं की अनेक प्रेक्षकांच्या मनात अंकिताचा चेहरा समोर येतो. शुभमंगल ऑनलाईनमध्ये सुद्धा अंकिता झळकली. उत्तमरित्या आपल्या अभिनयाची छाप सोडणारी अंकिताचा अभिनय कारकिर्दीतला प्रवास हा आव्हानात्मक होता. अंकिताची मुलगी अगदी 9-10 महिन्याची असतानाच तिला पुणे मुंबई प्रवास करावा लागत असे. पण यात तिला तिच्या आईवडिलांचा आणि सासरचा विशेष पाठिंबा मिळाला. त्यामुळे ती आपला अभिनय प्रवास सुरू ठेवू शकली. अंकिताच्या पतीचं नाव ओंकार पनवेलकर असून तो सुद्धा कलाविश्वाशी निगडीत आहे. ओमकार हा प्रोड्युसर आहे. अंकिता आणि ओंकारच्या मुलीचं नाव श्रावी आहे. आज अंकिता सन मराठीवरील हुकुमाची राणी ही या मालिकेत इंद्राच्या आईच्या भूमिकेत प्रेक्षकांना सामोरे जात आहे. खऱ्या आयुष्यातील अंकिता तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला सबस्क्राईब करायला विसरू नका कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.